नमस्कार मित्रांनो, मी राणा स्टीलचा प्रतिनिधी. सध्या मी उमराणे येथे आहे आणि जसे की तुम्ही बघतच आहात की समोर कांद्याची चाळ बनवायचे काम सुरू आहे. अत्यंत सुंदर आणि मजबूत अशी कांद्याची चाळ या ठिकाणी बनत आहे. या चाळीसाठी लागणारे सर्व प्रकारचे मटेरियल जसे अँगल, पट्टी, स्टील पाईप, पत्रे, जाळी, ढापा, बिजागिरी, ट्रॉली हँडल, कलर, सिमेंट यासोबत आणखी चाळी बनवण्यासाठी उपयोगी लागणारे मटेरियल हे राणा स्टील लासलगाव येथून सप्लाय केले आहेत. आमच्या गुणवत्तापूर्ण उत्पादने आणि विश्वासार्ह सेवा यामुळे आमच्याशी खूप सारे ग्राहक जोडले गेले आहेत. मालाची गुणवत्ता, तत्पर सेवा आणि ग्राहकांचा विश्वास यामुळे राणा स्टील आज ही ग्राहकांची पहिली पसंत बनले आहेत. आपणही जर कांदा उत्पादक शेतकरी किंवा व्यापारी असाल आणि आपल्याला कांद्याला सुरक्षित ठेवण्याकरिता मजबूत अशी कांदा चाळ निर्माण करण्याचा विचार करत असाल आणि यासाठी लागणारे खात्रीशीर गुणवत्तापूर्ण मटेरियल शोधत असाल तर यासाठी राणा स्टील हे तुमचे एक उत्तम भागीदार ठरू शकतात. तर कांदा चाळ निर्माण करण्यासाठी लागणाऱ्या मटेरियलबद्दल मार्गदर्शन घेण्यासाठी आणि याचे कोटेशन मिळवण्यासाठी आजच राणा स्टीलला भेट द्या किंवा चौऱ्याऐंशी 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 चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर या नंबरवर संपर्क करा आणि आम्हाला तुमचे स्वप्न प्रत्यक्षात उतरवण्यासाठी एक विश्वसनीय भागीदार होण्याची संधी द्या. धन्यवाद.